नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अळूची वडी कशी बनवायची ते बघणार आहे. ही वडी अतिशय कुरकुरीत होते. तर ह्या वडीसाठी दोन प्रकारची पानं असतात. एक पान म्हटलं की ते भाजीचं पान असतं आणि एक दुसरी म्हटलं एकदम डार्क कलरचं असतं. ते पान कडेने त्याला लाल कोरा असतात, लाल जांभळ्या कलरच्या कोरा असतात आणि डार्क कलर असतो, हिरवा गडद कलर असतो. ही पानं आपल्याला वडीसाठी खूप गुणकारी आहे. तर ही दहा पाने घेतलेली आहे, स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे, कारण यामध्ये काही माती धूळ वगैरे लागलेली असती, पाठीमागच्या बाजूनी काही जाळी वगैरे कचरा लागलेला असतो, हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता एक पान घेतलेलं आहे, ते पान आपल्याला पूर्णपणे याचं पाणी पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाणी एकदम कपड्याला टिपून घ्यायचं आहे. पूर्ण पान आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता त्यानंतर याला जो जाड भाग असतो, पाठीमागचा जो जाड भाग असतो तो भाग आपल्याला कात्रीने कट करायचा आहे. अशा पद्धतीने कट करायचा आहे. आणि त्यानंतर आपण सुरी घ्यायची आणि सुरीने जेवढा राहिलेला जाड भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे लाटणं घ्यायचं आहे. त्या लाटण्याने आपल्याला ह्या शिरा पूर्णपणे प्लेन करून घ्यायचा आहे. तुम्ही तांब्याने सुद्धा करू शकता. अगदी दोन ते तीन वेळा आपल्याला हे लाटणं अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने सर्व पाने आपण ही कोरडी करून प्लेन करून घेतलेली आहे. आता यासाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तीन ते चार हिरवी मिरची, दीड इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि दोन चमचे इथे मी धणे घेतलेले आहे, दोन लवंग आणि चार काळी मिरी घेतलेली आहे. आता हे सर्व आपण अगदी थोडंसं पाणी घालून किंवा पाणी नाही घातलं तरीही चालेल, आपण बारीक करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हे जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही पाणी घातलं तरीही चालेल. आता हे आपण बाजूला ठेवू आणि वडी करायला सुरुवात करू. आता वडी बनवण्यासाठी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये मी दोन कप पीठ घेतलेलं आहे. हे डाळीचं पीठ घरचंच आहे. दहा पानांसाठी आपण दोन कप पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर, दोन चिमूट इथे आपल्याला घालायचा आहे हिंग. अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. हो, ओवा आता आपल्याला हातावर असा क्रश करून घेतला की छान असा स्वाद येतो. त्यानंतर एक चमचा इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहे. चवीनुसार घालायचं आहे आपल्याला मीठ. त्यानंतर एक छोटा चमचा तेल आणि जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे घालायचं आहे आपल्याला दोन ते तीन चमचे चिंचगुळाचं पाणी घालायचं आहे. इथे चिंचगुळाची चटणी बनवून घेतलेली ही आपण इथे घालून घेणार आहे. हे मिश्रण तयार करताना आपल्याला अगदी हातानेच मिक्स करायचं आहे, कुठे विस्कर वगैरे काही आपल्याला वापरायचं नाही. सर्व हे मिक्स करून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. खूप पातळ करायचं नाही किंवा खूपही घट्ट करायचं नाही, मीडियम असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण पीठ हे कालवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे चिंचेची गुळाची जर चटणी नसेल तर यामध्ये थोडीशी तुम्ही साखर आणि लिंबाचे अर्धा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे छान अशी ही वडी तयार होते. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण वडी वळायला घेऊ. आता वडी बनवण्यासाठी इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, तुम्ही पोळपाटसुद्धा घेऊ शकता. सर्वात आधी आपल्याला मोठं पान ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पीठ लावायचं आहे. तर बघा आपल्याला अशा पद्धतीने पीठ लावायचं आहे की सर्व बाजूने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. शक्यतो पहिल्यांदाच आपल्याला वडी करायची, मग त्यासाठी मोठं पाणी हे आधी खाली ठेवायचं आणि मग सुरुवात करायची. त्यामुळे काय होतं की आपला रोल एकसारखा होतो. तर बघा अशा पद्धतीने पीठ लावायचं आहे. तर अशा पद्धतीने पीठ लावून घेतलेलं आहे. आता दुसरं पान आहे, आपल्या बाजूला एकाचं टोक आणि दुसऱ्या बाजूला एक टोक झालं पाहिजे. उलटसुलट अशी ही पाने आपल्याला लावून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला पीठ लावायचं आहे. तर बघा पाचही पानांना आपण पीठ लावून घेतलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं, एक बाजू ह्या साईडने दुमडून घ्यायची आहे, त्यालासुद्धा आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं लावायचं आहे. आता दुसरी बाजूसुद्धा अशाच पद्धतीने आपण लावून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण दुमडून घेतलेलं आहे. आता जी टोकाची बाजू आहे ती परत आपल्याला अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे आणि त्यावर आपण हलकंसं पीठ लावून घ्यायचं आहे. जे आपल्या बोटांना लागलेलं आहे तेच पीठ येत आपल्याला लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता आपण रोल बनवून घेऊ. बघा अशा पद्धतीने घट्ट असा रोल आपल्याला दाबत दाबत बनवून घ्यायचा आहे.
बघा अशा पद्धतीने, आणि ही बाजू बाहेर निघते ती आतमध्ये आपल्याला दाबून घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं, ह्या बाजूला दुमडल्या जातं, तर त्या बाजूला अजिबात दुमडायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला रोल बनवायचा आहे. तर बघा दोन्ही रोल आपले वळून झालेले आहे आणि सर्वात शेवटी काय करायचं आहे की थोडंसं राहिलेलं पीठ आहे ते आपल्याला इथे असं बंद करून घ्यायचं आहे, अगदी कडेला लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. आता इथे बघा गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. दोन ग्लास पाणी इथे उकळायला ठेवलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. फुल गॅसवर आपल्याला पंधरा मिनिटे हे वाफवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यावर झाकण ठेवणार आहे. तर बघा पंधरा मिनिटं झालेली आहे आणि जो वडीचा रोल आहे तो छान असा शिजलेला आहे. आता आपण हे रोल थंड करून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता आपण जे वडीचे रोल केलेले आहे ते पूर्णपणे थंड झालेले आहे. आता आपण कट करून घेऊ. आता कट करताना तुम्हाला किती जाड साईजचे किंवा पातळ साईजचे हवे आहे त्यानुसार तुम्ही कट करायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर घाई नसेल तर तुम्ही हे रोल फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. अजिबात कुठेही रोल निसटलेला नाही, अतिशय सुंदर असा कट होतोय. अशा पद्धतीने आता आपण हे सर्व कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण सर्व रोल हे कट करून घेतलेले आहे. खूप छान अशी ही वडी तयार झालेली आहे. आता आपण हे शालो फ्राय करणार आहे. तुम्ही तळून सुद्धा घेऊ शकता, पूर्ण डीप फ्राय सुद्धा करू शकता, शालो फ्राय सुद्धा करू शकता. आता आपण शालो फ्राय करून घेऊ. तर बघा पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण एक एक वडी सोडून घ्यायची आहे. अतिशय सुंदर कुरकुरीत अशी ही वडी तयार होते. आता बऱ्याच जणांचं काय होतं की रोल तेलात टाकल्या टाकल्या निसटतो. तर तो का निसटतो की ज्यावेळेस आपण पीठ लावल्यानंतर रोल वळला जातो त्यावेळेस त्यामध्ये पोकळी राहते, हवा भरते आणि त्यामुळे तो पोकळ होतो आणि ते लेयर सुटल्या जातात. तर असं न करता पूर्णपणे घट्ट आपल्याला रोल बनवून घ्यायचा आणि त्यानंतरच रोल बनवल्यानंतर आपल्याला वाफवून घ्यायचा आहे.
म्हणजे अजिबात आपला हा रोल किंवा वडीचे जे पदर असतात, जे लेअर असतात ते अजिबात निसटत नाही. बघा पॅनमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या आपण यामध्ये सोडलेल्या आहे. तर बघा दोन तीन मिनिटांनी आपण याला पलटवून घेणार आहे. अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. खूप घाई करायची नाही किंवा गॅस फुल ठेवायचा नाही की घाई घाई आहे मग गॅस फुल करायचा आणि पटकन अशा ह्या फ्राय करून घ्यायच्या, अजिबात करू नका. त्यामुळे काय होतं, फक्त कलर येईल आणि तुम्हाला चव लागणार नाही. तर तुम्ही बघू शकता खमंग खरपूस अशा आपल्या वड्या इथे तळून तयार झालेल्या आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या वड्या तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.